हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मग आज आपण काय बनवणार आहोत तर आंब्याची पोळी. तर मग मी 7-8 केसर आंबे घेतले आहे. तर मग तुम्ही कुठलाही आंबा वापरू शकता, फक्त आंबट आंबा नको, चवीला थोडा गोड असला की मग साखर अगदी प्रमाणात टाकावी लागते. तर मग अशा पद्धतीने मी ही 7-8 म्हणजे साधारण 1 किलोच्या हिशोबाने आंबे घेतलेले आहे आणि सगळे आंबे स्वच्छ धुवून पुसून आणि कापून घेतले आणि त्यातील सगळा कोयींचा गर, सालाचा गर काढून घेतला. पाण्याचा एक थेंब पण लागू द्यायचा नाही. आणि मग अशा पद्धतीने सगळा गर काढून झाल्यानंतर मग एका पातेल्यामध्ये सगळा गर घालून घेतला. आपण ही पोळी बनवली की खाण्यासाठी खूपच छान, तोंडात टाकताच विरघळते आणि अगदी मऊ लुसलुशीत होते आणि वर्षभर आरामात टिकते. आंबा खाण्याची कधी आठवण आली तर मग एक तुकडा काढून खाल्ला की अगदी आंबा खाल्ल्याचं समाधान होतं आणि फ्रीजमध्ये आरामात वर्षभर पण टिकते. तर मग अशा पद्धतीने आता हा सगळा गर मी ब्लेंडरनी बारीक करून घेतला. तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. एकसारखा ब्लेंडरनी एकजीव करून घेतल्यानंतर मग आता आपण हा रस तयार झालेला शिजवून घेणार आहोत. तर मग ब्लेंडरला जो आपण रस चिकटलेला आहे आणि दशी अडकलेली असते तर मग ग्लास किंवा कुठल्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात एक राऊंड ब्लेंडरचा फिरवला की अगदी स्वच्छ आपलं ब्लेंडर होऊन जातं आणि मग पुसून ठेवून द्यायचं. आणि मग आता हा गॅस चालू करून कढईमध्ये, म्हणजे शक्यतो स्टीलचं भांडं वापरलं तर चांगलंच आहे, ॲल्युमिनियममध्ये तो जरा डागेल किंवा मग कळकल्यासारखा होईल. आंबट रस असल्यामुळे ॲल्युमिनियमचं भांडं शक्यतो वापरायचं नाही. आणि मग 5-1 मिनटं शिजल्यानंतर अगदी मंद आचेवरती एकसारखा हलवत राहून शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये साखर घालून घेतली आपल्या चवीप्रमाणे, म्हणजे खूप गोड पण नाही झालं पाहिजे आणि अगदी प्रमाणामध्ये साखर घालून घ्यायची. तोपर्यंत मंद आचेवरती रस शिजतो तोपर्यंत प्लेटीला तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे जेवढा बी अंदाजे 2-3 प्लेट आपल्या तयार होतील तेवढा तुपाचा हात लावून घ्यायचा. आणि मग एकसारखा रस हलवत मंद आचेवरती शिजवून द्यायचा. अगदी गदगद शिजायला लागला आणि थोडा दाटसर म्हणजे घट्टपणा रसाला आला साखर टाकल्यानंतर की मग आपण रस 5 मिनिटासाठी गॅस बंद करून थंड होऊ द्यायचा. आणि ज्या प्लेटींना आपण तूप लावून ठेवलेलं आहे त्यामध्ये साधारण 2 चमचे किंवा थोडासा आणखीवरती रस घालून आणि एकसारखी प्लेट फिरवून घ्यायची, म्हणजे अगदी पातळसर आपली आणि एकसारखी प्लेन पोळी तयार होईल. मग अशा पद्धतीने 2 छोट्या मीडियम साईजच्या 2 प्लेट आणि 2 मोठ्या 4 प्लेट माझ्या भरलेल्या आहेत. तर मग सगळ्या प्लेटमध्ये एकसारखा रस पसरवून घेतला आणि फॅनच्या हवेखाली रात्रभर थंड व्हायला ठेवू दिलं. तर मग रात्रभर फॅनच्या हवेखाली सुकल्यानंतर अगदी कलरफुल आपली आंबा पोळी.